नमस्कार, S.G kitchen Marathi तडका ह्या आपल्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज बनवणार आहोत एकदम हेल्दी, झटपट आणि चविष्ट व सर्वांना आवडणारा असा हा ज्वारीचा डोसा. हा डोसा नाश्त्यासाठी खूप छान आहे आणि वजन कमी करायचं असेल तर उत्तम पर्याय आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. इथे मी काकडी किसून घेतलेली आहे, कांदा घेतलेला आहे बारीक चिरून आणि कोथिंबीर घेतलेली आहे. ह्यामध्ये आपण काकडी, गाजर, टमॅटो, कांदा असे सलाद तुम्ही पण मिक्स करू शकता जास्तीचे आणि पालक पण वापरू शकता. ह्यामध्ये बऱ्याच भाज्या वापरता येतात, ह्यामध्ये आपल्याला घेऊ शकता. तर इथे मी काकडी घेतलेली आहे किसून आणि कांदा घेतलेला आहे बारीक चिरून, कोथिंबीर घेतलेली आहे आणि ह्या चमच्याने मी इथं 4 चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे आणि मोठ्या वाटीने आपण ही ज्वारीचे पीठ घेतलेले आहे 2 वाट्या. तर तुम्हाला ज्या क्वांटिटीमध्ये करायचं आहे, ज्या प्रमाणामध्ये करायचं आहे त्याच प्रमाणामध्ये इथं तुम्ही हे प्रमाण कमी जास्त करू शकता. तर ह्या वाटीने मी 2 वाट्या ज्वारीचे पीठ घेतलेलं आहे आणि ह्याच वाटीने अर्धी वाटी मी इथे रवा घेतलेला आहे. रवा घेतला तरी चालतो किंवा तांदूळाचे पीठ घेतले तरी चालते. तांदूळाचे पीठ नव्हते म्हणून मी इथे रव्याचा वापर केलेला आहे. तर ते आपण ह्यामध्ये टाकून घेऊयात. पोह्याच्या चमच्याने म्हणाल तर इथे मी 3-4 चमचे घेतलेले आहेत रवा. आणि आता ह्यातच बारीक चिरलेली मिरची टाकायची आहे आणि आपल्याला आवडीनुसार टाकायचे आहे आणि जिरे टाकलेले आहेत, ओवा टाकायचा आहे हातावर क्रश करून आणि एक चुटकी हा कलरसाठी हळद टाकलेली आहे. ज्या चमच्याने आपण बेसन घेतलं आहे त्याच चमच्याने ते 3 चमचे मी दही घेतलेला आहे. तर ते आपण सर्व साहित्य मिक्स करून घेऊयात. थोडे थोडे पाणी टाकून आपल्याला हे एकसारखे पातळ असे पीठ आपल्याला तयार करायचं आहे. जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण करायचे नाही, नाहीतर डोसा पसरत नाही. हे पहा, असं ह्याच्यामध्ये करून घ्यायचं आहे कन्सिस्टन्सीमध्ये. तर हे 10-15 मिनिट आपल्याला हे पीठ झाकून ठेवायचं आहे. त्यानंतर आपण एक तवा तापत ठेवलेला आहे, त्यावर थोडेसे तेल 2-4 थेंब आपल्याला ह्यावर पसरून घ्यायचं आहे आणि आता हे आपले पीठ असे पातळ असे आपल्याला हे पसरून घ्यायचं आहे. मस्त असे कुरकुरीत पातळ पाहिजे असेल तर आता मी दाखवते आहे त्यापेक्षा पण तुम्हाला थोडंसं पातळ पीठ करायचं आहे आणि असं पातळ डोसा टाकून घ्यायचा आहे. आमच्याकडे थोडं जाडच खातात त्यामुळे मी हे जाड जाड टाकलेले आहेत. हे पहा, अशा प्रकारे दोन्ही बाजूने आपल्याला सोनेरी कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर हे पहा, अशा प्रकारे आपण हे डोसे मस्त गोलाकार आकारामध्ये दोन्ही बाजूने सोनेरी कलरवर भाजून घ्यायचा आहे. हा डोसा तुम्ही नारळ चटणी, टमॅटो चटणी किंवा शेंगदाण्याच्या चटणीसोबत पण खाऊ शकता. तवा फार गरम असेल तर डोसा तुटून जातो किंवा चिटकून बसतो, म्हणून मध्यम आचेवर हा डोसा शेकायचा आहे. तर हे पहा, आपले मस्त असे कुरकुरीत क्रिस्पी डोसे तयार आहेत ज्वारीचे आणि हेल्दी प्रोटीनयुक्त हे आपले डोसे तयार आहेत. मी इथे शेंगदाण्याची चटणी आणि दह्यासोबत सर्व केलेला आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर चला तर मग पटकन लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद, thank you. अशाच एका नवीन रेसिपीसाठी पुन्हा भेटूयात. धन्यवाद.